श्री स्वामी समर्थ. आज आपण श्री शिवलीलामृत या ग्रंथातील अध्याय दुसरा श्रवण करणार आहोत. या अध्यायाचे पठण अथवा श्रवण केल्याने विवेक आणि सद्गुण प्राप्त होतात आणि नकळत घडलेली पापे देखील नष्ट होतात. कोणी जर शिवभक्तीची निंदा करायची म्हणून जर कोणी टीका म्हणून शिवनाम जरी घेतले तरीही त्या घेतलेल्या शिवनामाने सर्व दोष दूर होतात. असा या शिवनामाचा महिमा, महाशिवरात्रीचा महिमा या अध्यायामध्ये पाहणार आहोत. महर्षी व्यासांनी माघ महिन्याचे विशेष महत्त्व सांगितले आहे. याच माघ महिन्यातील कृष्ण चतुर्दशीला महाशिवरात्री म्हणतात आणि याच महाशिवरात्रीचे महात्म्य सांगणारी ही कथा आज आपण या दुसऱ्या अध्यायामध्ये अनुभवणार आहोत, श्रवण करणार आहोत. कथेला सुरुवात करण्यापूर्वी चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन नक्की दाबा. सूतमुनी पुढील कथा सांगू लागले. विंध्य पर्वतामध्ये एक अतिशय हिंसक व्याघ राहत होता. एकदा तो व्याघ शिकारीसाठी जंगलात गेलता. तेथे त्याने एक शिवमंदिर पाहिले. त्या दिवशी महाशिवरात्र होती. तेथे शिवभक्त शिवालयात बसून शिवस्तुती करत होते. शिवभक्तांची तेथे मांदियाळी जमली होती. तो त्या शिवालयाला वळसा घालून शिकार करण्यासाठी जात होता. जाता जाता गमतीने शिव शिव म्हणू लागला. त्या क्षणी त्याची पापे जळून गेली. नित्यनियमाप्रमाणे तो शिकार शोधण्यासाठी जंगलात गेला, परंतु त्या दिवशी त्याला एकही शिकार मिळाली नाही. शेवटी निराश होऊन संध्याकाळी तो एका सरोवराजवळ आला आणि सरोवराजवळच्या एका झाडावर शिकारीसाठी जाऊन बसला आणि आपल्या शिकारीची वाट पाहू लागला. तो व्याध ज्या झाडावर बसला ते झाड बेलाचे होते आणि त्या झाडावर बसून तो आपल्या शिकारीची धनुष्यबाण ओढून वाट पाहू लागला. परंतु त्याच्या नजरेसुमार बेलाच्या झाडाच्या काही फांद्या येत होत्या, त्याची पाने येत होती. त्यामुळे त्याने ते पाने त्या फांद्या तोडून खाली टाकायला सुरुवात केली. परंतु त्याला माहिती नव्हते की त्या झाडाखाली एक शिवपिंडी आहे आणि त्यांनी तोडलेली ती बेलाची पाने त्या शिवपिंडीवर जाऊन पडत आहेत. आणि चेष्टेमध्ये त्याला जी शिवहर म्हणायची सवय लागली होती त्या सवयीनुसार तो ती पाने तोडताना देखील शिवहर शिवहर असे म्हणत होता. त्यामुळेच त्या अतिशुभ पर्व काळामध्ये त्याच्या हातून शिवपूजा घडली. रात्रीचा एक प्रहर उलटून गेला आणि त्या सरोवराजवळ एक हरिणी पाणी पिण्यासाठी आली. तिने पाहिले की शिकारी आपली शिकार करण्यासाठी नेम धरून बसला आहे. तिला साक्षात तिचा मृत्यू समोर दिसत होता. तशी ती हरिणी मनुष्यवाणीने बोलू लागली, ती त्या व्याधाला म्हणाली, हे व्याधा, मी एक गर्भवती असून माझा प्रसूती समय जवळ आला आहे. मला मारून तू माझ्या पोटामध्ये वाढणाऱ्या त्या निष्पाप जीवाला देखील मारत आहे. तू असे करू नको. एका निष्पाप जीवाची हत्या करू नको. तिने त्याला गर्भहत्या पापाचे विवेचन केले. हरिणीला मनुष्यवाणीने बोलताना पाहून तो व्याध आश्चर्यचकित झाला. तो त्या हरिणीला म्हणाला, तू बोलतेस ते बरोबर आहे, परंतु माझ्यावर माझ्या कुटुंबाची जबाबदारी आहे. परंतु तू मनुष्यवाणीने कशी बोलत आहेस ते मला समजले नाही. तुझी पूर्वकथा काय आहे ते मला सांग. तेव्हा त्या हरिणीने त्या व्याधाला तिची पूर्व कहाणी सांगायला सुरुवात केली. तिने सांगितले, पूर्वी जे समुद्र मंथन झाले त्यातून जी 14 रत्न निघाले त्यातीलच एक रत्न म्हणजे मी, म्हणजेच रंभा अप्सरा. मी सौंदर्य होती आणि मला माझ्या सौंदर्याचा गर्व झाला होता. त्या गर्वापायी ती हिरण्य नावाच्या असुराबरोबर राहू लागली. देवसंग मला आवडेनासा झाला. मी शिवपूजन सुद्धा सोडले. एकदाच मला कैलासामध्ये जाऊन शिवशंकरांचे दर्शन घेण्याची इच्छा झाली, परंतु मला कैलासात बघून शिव क्रोधित झाले आणि माझ्या सख्या आणि असुर हिरण्य यांच्यासहित मला हरिणी होऊन 12 वर्ष राहण्याचा शाप दिला. मी शिवशंकरांजवळ क्षमा याचना केली तेव्हा शिवांनी मला उशाप दिला. आपली ही हकीकत तिने व्याधाला सांगितली, परंतु व्याधाला तिचे म्हणणे पटले नाही. तेव्हा तिने त्यास वचन देऊन वचनभंगाची पापे काय असतात याचे विवेचन केले. तिने सर्व महापापांचे उच्चारण करून ती जर पुन्हा आली नाही तर तिला ती सर्व महापापे लागोत अशी शपथ घेतली. तसेच मी जर खोटे बोलले तर शिवपूजेचा अपहार केल्याचे पातकसुद्धा मला लागो असे वचन देऊन पाणी पिऊन ती घरी निघून गेली. व्याध झाडावर बसून पुन्हा बेलाच्या झाडाची पाने तोडून खाली टाकू लागला. रात्रीचा दुसरा प्रहर देखील संपत आला. त्याच्याकडून रात्रीचे जागरण झाले, शिवपूजा देखील झाली आणि चेष्टेने शिवहर शिवहर म्हणायची जी सवय लागली होती त्यामुळे त्याच्याकडून शिवनामाचे उच्चारण देखील झाले. अशा पद्धतीने त्याच्याकडून त्या महान पर्वामध्ये शिवपूजा घडून आली. रात्रीचा दुसरा प्रहर देखील संपत आला आणि तेथे दुसरी एक हरिणी पाणी पिण्यासाठी आली. त्या व्याधाला पाहून ती देखील मनुष्यवाणीने बोलू लागली. ती त्या व्याधाला म्हणाली, हे व्याधा, मी माझ्या पतीला भेटण्यासाठी आतुर झाले आहे. मला पती भेटीची ओढ लागली आहे. माझी एवढी इच्छा पूर्ण होऊ दे, मी स्वतःहून पुन्हा परत तुझ्याजवळ येईल. तिचे मनुष्यवाणीने बोलणे ऐकून व्याधाला नवल वाटले.
आणि त्याने तिला जाण्यास सांगितले, परंतु जाण्या अगोदर तिला शपथ घेण्यास सांगितले. त्या हरिणीने देखील सर्व महापापांचा उच्चारण करून त्या व्याधाला वचन दिले आणि मी जर हे वचन मोडले तर ही सर्व महापापे मला लागोत असे शपथ घेऊन ती हरिणी तिथून निघून गेली. रात्र सरत चालली होती आणि त्या सरणाऱ्या रात्रीबरोबर शिवनामाचे स्मरण करत करत त्या बेलाच्या झाडाची पाने खाली टाकत त्या व्याधाच्या हातून शिवपूजा घडतच राहिली. जसजशी त्याच्या हातून शिवपूजा घडत राहिली, नामस्मरण होत राहिले, तसतसे त्याचे अंतःकरण शुद्ध होऊ लागले, निर्मळ होऊ लागले, त्याची पातके नष्ट होऊ लागली. रात्रीचे 4 प्रहर संपली आणि सूर्योदय व्हायला सुरुवात झाली. तेवढ्यात तेथे आणखीन एक हरिणी पाणी पिण्यासाठी आली. आता हिची तरी शिकार करावी म्हणून त्या व्याधाने आपले धनुष्यबाण सज्ज केले. तेवढ्यात ती हरिणी देखील त्याला मनुष्यवाणीमध्ये बोलू लागली की हे व्याधा, घरी माझे लहान बाळ आहे आणि ते माझी वाट पाहत आहे. मी घरी जाऊन त्याला स्तनपान करून येते, परंतु तू मला आता मारू नकोस. तिचे बोलणे ऐकून व्याधाने तिला जाण्यास सांगितले, परंतु जाण्या अगोदर तिला महापापांची शपथ घेऊन वचन देण्यास सांगितले. व्याधाच्या म्हणण्यानुसार त्या हरिणीने महापापांचं उच्चारण करून त्याला वचन दिले की मी जर वचन मोडले तर ही सर्व महापापे मला लागोत, असे बोलून तिने त्या व्याधाला धर्म, अर्ध, पाप याची माहिती सांगितली आणि त्यानंतर ती तू शिवभक्त होईल असा आशीर्वाद देऊन तिथून निघून गेली. ती गेल्यानंतर हिरण्यासूर, जो शिवशापाने मृग बनला होता, तो पाणी पिण्यासाठी त्या सरोवराजवळ आला. व्याधाने त्याच्यावर आता याची शिकार करावी म्हणून नेम धरला, परंतु तो मृग देखील मनुष्यवाणीने त्या व्याधाबरोबर बोलू लागला आणि तू जर माझ्या अगोदर 3 हरिणींना जाऊन दिले असशील तर मला देखील जाऊ देत, कारण मला माझ्या घरच्या सदस्यांना भेटण्याची ओढ लागली आहे. त्याने त्या व्याधाला विनंती केली की मी घरच्या सदस्यांना सांगून येतो. मृगाने त्याला बऱ्याच पापकर्मांचे निरूपण सांगितले. आश्चर्यचकित झालेल्या व्याधाने मृगाला त्याच्या परिवाराला भेटण्याची परवानगी दिली. अशा पद्धतीने त्या व्याधाला वचन देऊन तो मृग देखील तेथून निघून गेला. बराच वेळ गेला. आता उजाडू लागले होते. सूर्य वर येऊ लागला होता. मृग आणि त्याचा परिवार येण्याची तो वाट पाहत होता. थोड्या वेळाने तो मृग आणि त्याचा परिवार सरोवरापाशी आला. सर्वांनी त्याला आपले प्राण घेण्याची विनंती केली. हे पाहून त्या व्याधाला गहिवरून आले. त्या मृग परिवाराने सांगितलेले धर्म, अर्थ, मोक्ष याचे विवेचन ऐकून व्याधाची पापे नष्ट झाली.
तोच एक चमत्कार झाला. आकाशातून एक दिव्य विमान खाली आले. त्यात दिव्य शिवगण होते आणि तेवढ्यात त्या हरिणांना पण दिव्य देह प्राप्त झाला. व्याधाने शिवनाम घेत शिवगणांना नमस्कार केला. शिवगणांनी त्याला विमानात बसण्याची विनंती केली. त्या व्याधाला दिव्य देह प्राप्त होऊन तो शिवपदाला गेला. आजही आकाशात मृगपरिवार व व्याधाची चांदणी दिसते. असा हा शिवरात्रीचा महिमा, जिच्या स्मरणाने देखील महापातके नष्ट होतात. अशा पद्धतीने शिवनामाचा, शिवपूजेचा, महाशिवरात्रीचा महिमा सांगणारी ही कथा या दुसऱ्या अध्यायाच्या मार्फत आपण श्रवण केली आणि हा अध्याय येथे समाप्त झाला आहे. नकळतपणे घडलेल्या देवपूजेतून देखील आपल्याला पुण्यफळ कसे मिळते हे आपल्याला या अध्यायातून समजले. अशीच दिव्य कथा आपण पुढील अध्यायामध्ये देखील श्रवण करणार आहोत, फक्त आपल्या आवडत्या स्वामी स्पर्श या चॅनेलवर. व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शिवभक्तांपर्यंत शेअर करा. तोपर्यंत ओम नमः शिवाय.